जय हिंद मित्रांनो, मी महेश गुरव, सांगली पोलीस. तर मित्रांनो, मला बऱ्याच जणांनी मेसेज केला होता आणि बऱ्याच जणांनी हा एकच प्रश्न वारंवार विचारला होता, तो म्हणजे पोलीस भरती करत असताना स्पोर्ट्स इव्हेंटचा काही फायदा होतो का? तर बऱ्याच जणांच्या या प्रश्नामुळे आजचा व्हिडिओ स्पेशली स्पोर्ट्सचा पोलीस भरतीसाठी काही फायदा होतोय का यावरती आहे. तर चला बघूयात आपण पोलीस भरती करणाऱ्या मुलांना स्पोर्ट्स जर त्यामध्ये मिडल असेल तर त्याचा काय फायदा होतो. तर मित्रांनो, पोलीस भरती करत असताना तुमचा जर स्पोर्ट्समध्ये कोणता इव्हेंट असेल आणि त्यामध्ये तुम्हाला स्टेटला मिडल असेल, यामध्ये मिडल पार्टिसिपेट नको आहे आपल्याला, यामध्ये मिडलच पाहिजे. ते मिडल फर्स्ट, सेकंड, थर्ड यामध्ये कोणतंही मिडल जर तुम्हाला असेल तर पोलीस भरती करत असताना तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा होतो. नुसता स्टेटला पार्टिसिपेट असेल तर त्याचा काहीही फायदा होत नाही आहे किंवा जिल्ह्याला खेळला असेल तरी काही फायदा होत नाही. स्टेटला मिडलच लागतं आणि यामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड या तिन्हीपैकी कोणतंही मिडल तुम्हाला जर असेल, मग इंडिव्हिज्युअल असेल किंवा सांघिक खेळामध्ये असेल, तर तुम्हाला जर मिडल असेल तर पोलीस भरतीमध्ये नक्कीच याचा फायदा होतो आणि तुम्हाला पोलीस भरती करताना खूप सु सुविधा मिळतात. आणि त्या सुविधा म्हणजेच नक्की काय, त्यामध्ये प्लस पॉईंट तुम्हाला मिळतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे पोलीस भरती करत असताना जर तुम्हाला स्पोर्ट्स कोट्यामधनं तुम्ही जर फॉर्म भरला असेल, तुम्हाला मिडल असेल तर मित्रांनो तुम्हाला अडीच टक्के हाईटमध्ये तुम्हाला सूट मिळते. म्हणजेच रेग्युलर हाईट जी लागते पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी ती लागते एकशे पासष्ट सेंटीमीटर. तर तुम्ही तुमचा जर स्पोर्ट्स कोट्यामधनं जर फॉर्म भरला असेल, तुम्हाला मिडल असेल तर तीच हाईट कमी होऊन एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर तुम्हाला हाईट लागते स्पोर्ट्स कोट्यावाल्यांसाठी. त्या याच्यासारखी मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो. एक अर्ध्या सेंटीमीटरसाठी मुलं पोलीस भरतीमधनं बाहेर पडतात. तर तेच तुमचा जर स्पोर्ट्समध्ये इव्हेंट असेल आणि मिडल असेल तर तुम्हाला हा सगळ्यात मोठा फायदा होतो तो म्हणजे हाईटचा. जवळजवळ अडीच सेंटीमीटरची सूट तुम्हाला मिळते आणि एकशे पासष्टवरनं डायरेक्ट एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर हाईट तुम्हाला केली जाते. त्याचबरोबर तुम्हाला जर मिडल असेल, स्टेटला असेल, नॅशनलला असेल, स्टेटला जर मिडल असेल तुम्हाला तर त्या स्पेशली पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण मिळतं स्पोर्ट्स कोट्यासाठी. म्हणजे शंभर जागा जर पोलीस भरतीच्या निघल्या असतील तर त्यातल्या पाच जागा ह्या स्पोर्ट्ससाठी राखीव ठेवलेल्या असतात. तर मित्रांनो, स्पोर्ट्ससाठी ज्या पाच टक्के राखीव जागा असतात म्हणजेच पाच जागा असतील शंभरपैकी, शंभर जागा निघल्या असतील तर पाच जागा असतील, त्या पाच जागेमध्येच तुमचं कॉम्पिटिशन असतं.
तर यासारखा प्लस पॉईंट कुठे नाही आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे यामध्ये खूप आपल्याला प्लस पॉईंट आहे. एकतर हाईटमध्ये तुम्हाला सूट मिळते, त्याचबरोबर पाच टक्के आरक्षण मिळतं, म्हणजे पाच टक्केचा कोटा तुमचा स्पोर्ट्ससाठी असतो. ह्यामध्ये मुलींना खूप म्हणजे खूप फायदा आहे. ऑलरेडी जनरल भरतीमध्ये मुलींचं कॉम्पिटिशन हे असतं, पण मुलांना एवढं कॉम्पिटिशन मुलींना नसतं. त्यामध्ये देखील जर मुलगी स्पोर्ट्समधनं असेल, स्पोर्ट्स कोट्यामधनं असेल, तिला जर मेडल असेल स्टेटला, तर मुलगी ही भरती झालीच म्हणून समजा. अशा प्रकारचं गणित आहे ते, कारण कॉम्पिटिशन हे खूप कमी असतं स्पोर्ट्स कोट्याला मुलींसाठी. त्यामुळे जे कोणी पोलीस भरती नवीन करणारे आहेत, मुलं असतील अगर मुली असतील, त्यांनी नक्की एक इव्हेंट नक्की घ्या. तुमचा तुमचा ऑलरेडी इव्हेंट असेल तर त्याच्यावरती जास्त मेहनत करा आणि एक मेडल नक्कीच मिळवा, कारण तुमची जी जर्नी आहे पोलीस भरतीची ती सोपी होण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो, पोलीस भरती करत असताना ज्यांनी कोणी मला बऱ्याच जणांनी मेसेज केला होता त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता की बाबा स्पोर्ट्सचा काय फायदा होतो, तर का स्पोर्ट्सचा बराच फायदा पोलीस भरतीसाठी होतो आणि ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.